नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही संख्येचे टक्के काढायचे कसे काढायचे? आता 50चे 15% काढायचे. तिथं चे आपण कंचे भागू बेव या ठिकाणी सुद्धा चेचं जे आहे त्याचा अर्थ काय घेतो की गुणाकार, म्हणजेच हे 50 आहे, 50 गुणिले 15 आणि टक्के याचा अर्थ होतो की 100 पैकी किती. आता पहा याच्या खाली काही नाही म्हणजे 1. आता आपण हा 0 काढला, हा 0 काढला, 5 1 5, 5 2 10. आता अंश 15 आहे, छेद 2 आहे, मग 2 ने आपण भाग घालू, बे एक बे, बे साते 14, बे मग दशांश दिल्यानंतर 1 उरतो, 15 मधून 14 गेले, दशांश दिल्याने 1 चे पुढं 0 येतो आणि 10 होतात, बे पंचे 10, म्हणजेच 50चे 15% हे 7.5. तर अशा प्रकारे कोणत्याही संख्येचे टक्के काढणे तर अगदी सोपी पद्धत आहे. तर काय करायचं, ज्या संख्येचे टक्के काढायचे त्याला काय करायचं, किती टक्के काढायचे त्याचा गुणाकार करायचा आणि 100 ने भाग घालायचा, तर बरोबर टक्के येऊन जातात.